नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक इथं बसवेश्वर मंदिरात चोरीचा प्रकार. अज्ञात चोरट्यांनी पुजाऱ्याला जखमी करून दोन लाख किमतीचा चांदीचा नंदी चोरला. ग्रामस्थात खळबळ, पोलीस प्रशासनावर कार्यवाहीचं आव्हान. अशोक अण्णांची पाच बोटं तुपात, मात्र आजरा शहरात महाआघाडीला मिळालेल्या मताधिक्यानं बुचकळ्यात. आगामी नगरपंचायत निवडणुकीत हे चित्र अशोक अण्णांना भेडसावेल का, हा उठतोय सवाल. मजरे कार्वे ग्रामस्थांनी श्रमदानातून स्मशानभूमीची केली साफसफाई. अंत्यसंस्कारासाठीच्या अडचणी दूर होऊन ग्रामस्थांनी व्यक्त केलं समाधान. स्मशानभूमीपर्यंत रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पाठपुराव्याची गरज. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय राज्यघटनेची महती विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. कविता, भाषण आणि पोस्टरद्वारे विद्यार्थ्यांचा संविधान दिनात सहभाग. तेजज्ञान फाउंडेशन तर्फे रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रामगणेश गडकरी सभागृह, कोल्हापूर इथं कार्यक्रम. प्रमुख अतिथी निखिल विद्याधर पंडितराव आणि अशोक लक्ष्मण रोकडे करणार मार्गदर्शन. आणि संगोपन हॉस्पिटल आणि सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिर नौकुड ग्रामपंचायत हॉल इथं सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन. विविध आजारांवर मोफत तपासणी, औषधोपचार आणि मार्गदर्शन उपलब्ध.